ऑप्शन ट्रेडिंग करून लोक जर पैसे कमवायला लागले असते तर मग महाराष्ट्रात इतके बेरोजगार राहिलेच नसते. जो तो श्रीमंत झाला असता, प्रत्येकाकडे महागड्या गाड्या असल्या असत्या. पण परिस्थिती या उलट आहे. खूपशे तरुण आज बेरोजगार आहेत. हाताला काम नाही, खिशात पैसे नाहीत, पण भरपूर रिकामा वेळ आहे. ही बऱ्याच तरुणांची आजची सद्य परिस्थिती आहे. आणि या रिकाम्या वेळापायी त्यांना हे नवीन नवीन उद्योग सुचत आहेत. त्यांना असं वाटत आहे की ऑप्शन ट्रेडिंग करून घर बसल्या काहीही मेहनत न करता पैसे कमावता येतील. त्यामुळे फक्त शहरातीलच नव्हे तर खेड्यापाड्यातील तरुण सुद्धा ऑप्शन ट्रेडिंग करायला लागले आहेत. जणू त्यांच्या हाती अलिबाबाची एक गुहाच लागली आहे, खुल जा सिमसिम असं. पण ऑप्शन ट्रेडिंगचं सत्य फार भयानक आणि विदारक आहे. मी अशा कितीतरी तरुणांना प्रत्यक्ष ओळखतो ज्यांनी उधार घेऊन ऑप्शन ट्रेडिंग केली आहे आणि त्यात त्यांच्या वडिलांना आपलं घरदार, प्रॉपर्टी विकावी लागली आहे. होत्याचं नव्हतं झालेलं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. वडिलांनी आयुष्यभर कमावलेली मेहनतीची कमाई, त्यांचा रिटायरमेंटचा फंड काही महिन्यातच उडून गेलेला मी बघितला आहे. हे एक विदारक सत्य आहे. सर्व देशातच ही अशी परिस्थिती झाली आहे. तरुण मुलांना सावध करण्यासाठी, त्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. ऑप्शन ट्रेडिंग करणाऱ्या सर्वांचे डोळे या व्हिडिओने नक्कीच उघडतील. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं स्वागत आहे. कोविड नंतर स्टॉक मार्केटमध्ये एक नवीन वेड सुरू झालं आहे आणि ते म्हणजे ऑप्शन ट्रेडिंगचं वेड. यूट्यूबवरील इन्फ्लुएन्सर्सच्या नादाला लागून तरुण मुले फार मोठ्या प्रमाणात ऑप्शन ट्रेडिंगकडे आकर्षित झाले आहेत. मोबाईलमुळे, टेक्नॉलॉजीमुळे एक क्लिक करून, स्वाईप करून कोणीही सहजच ट्रेड टाकू शकत आहे. त्यामुळे ऑप्शन ट्रेडरची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. ऑप्शन ट्रेडिंगकडे तरुणांचा कल वाढत जाण्याचे महत्त्वाचे कारण एकच आहे आणि ते म्हणजे ग्रीड, ग्रीड आणि ग्रीड, म्हणजेच अतिलालच, लोभ आणि हाव. या ऑप्शन ट्रेडर्सना झटपट श्रीमंत व्हायचं आहे. त्यांना असं वाटत आहे की ऑप्शन ट्रेडिंग करून खूप पैसे कमावता येतील, श्रीमंत होता येईल. यूट्यूबवरील इन्फ्लुएन्सनी महागड्या गाड्या, मोठी घरं, अंगावर सोन्याचे दागिने घालून हे जाळं तयार केलं आहे आणि त्या जाळ्यात ही तरुण मुलं अडकली आहेत. ऑप्शन ट्रेडिंग हे जणू ड्रग सारखं एक ऍडिक्शन झालं आहे आणि तरुण पिढी त्यात जखडली गेली आहे. पण प्रश्न हा आहे की ऑप्शन ट्रेडिंग करून खरंच कोणी श्रीमंत होऊ शकतं का? तर या प्रश्नाचं उत्तर केवळ अशक्य हेच आहे.
मी आत्ता जे सांगितलं ते फक्त माझं एकट्याचं मत नाहीये. सगळे मोठे मोठे इन्व्हेस्टर्स हेच सांगत आले आहेत की ऑप्शन ट्रेडिंग पासून दूर राहा, दूर राहा, दूर राहा. आणि सेबी सुद्धा हेच सांगत आहे. सेबीने नुकताच फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंगवर एक रिसर्च रिपोर्ट काढला आहे. या रिसर्च रिपोर्टमधून जे मुद्दे समोर आले आहेत ते अतिशय भीतीदायक, विदारक आणि काळजीत टाकणारे आहेत. या रिपोर्टचे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला परिस्थिती किती गंभीर आहे ते समजून येईल. सेबीने 2023 मध्ये असाच एक रिसर्च रिपोर्ट केला होता आणि हा रिसर्च रिपोर्ट आधी केलेल्या रिसर्चचाच पुढचा भाग आहे. या रिपोर्टचा उद्देश हे समजून घेणे आहे की सामान्य गुंतवणूकदारांना फ्युचर आणि ऑप्शन ट्रेडिंग करून किती फायदा होतो किंवा किती नुकसान होतं. हा research report financial year 22, 23 आणि 24 या 3 वर्षांच्या कालावधीसाठी केलेला आहे. यातले महत्त्वाचे मुद्दे मी पुढे सांगणार आहे. फ्युचर अँड ऑप्शन मध्ये 3 प्रकारचे ट्रेडर्स काम करतात: foreign portfolio investors, FPIs, proprietary traders आणि तुमच्या माझ्यासारखे रिटेल किंवा सामान्य ट्रेडर्स. फायनान्शियल इयर 22 मध्ये रिटेल ट्रेडर्सची संख्या 51 लाख होती, ती वाढून FY24 मध्ये 96 लाख झाली आहे. म्हणजे trading चे फॅड दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे. आणि सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे या trading मध्ये सामान्य ट्रेडर्सचा वाटा 99.8% आहे. म्हणजे जर 100 ट्रेड केले तर 99 पेक्षा जास्त ट्रेड सामान्य ट्रेडर्सचे आहेत. जर सामान्य ट्रेडर्स इतक्या मोठ्या संख्येने trading करत आहेत तर मग त्यांचा चांगलाच फायदा होत असला पाहिजे. पण दुर्दैवाने या रिपोर्टमधून असे काहीच दिसून येत नाही. FY24 या एका वर्षातच 91.1% सामान्य ट्रेडरनी पैसे गमावले आहेत आणि त्यांची संख्या होती 73 लाख. यात सरासरी प्रत्येकाचे 1,20,000 रुपयांचे नुकसान झालेले आहे. या सामान्य ट्रेडर्सनी सगळ्यांनी मिळून एका वर्षात किती पैसे गमावले असतील याचा तुम्ही काही अंदाज बांधू शकता का? तर ती रक्कम होती तब्बल 75,000 करोड रुपये. फायनान्शियल इयर 24 मध्ये अर्ध्यापेक्षा जास्त ट्रेडर्स हे नवीन ट्रेडर्स म्हणजे पहिल्यांदा trading मध्ये उतरलेले ट्रेडर्स आले आहेत. त्यांची संख्या 42 लाख आहे आणि प्रत्येकाने सरासरी 46,000 रुपयांचा तोटा सहन केला आहे. गमतीची बाब ही आहे की trading मध्ये महिलांचे प्रमाण कमी झाले आहे आणि त्यांचे नुकसान सुद्धा कमी झालेले दिसून येत आहे.
याचाच अर्थ हा आहे की महिला पुरुषांपेक्षा जास्त समजदार आहेत, हे पुन्हा इथे सिद्ध झाले आहे. FY 24 मध्ये पुरुषांचा तोटा 91.9% झाला, तर महिलांचा 86.3% झाला आहे. ऑप्शन ट्रेडिंगचं हे वेड फक्त मोठ्या शहरातील लोकांनाच लागलेलं नाही, तर त्या उलट छोट्या शहरात राहणाऱ्या ट्रेडर्सचा सहभाग सुद्धा वाढला आहे. टॉपची 30 शहरे सोडल्यास म्हणजे छोट्या शहरात, खेड्यात राहणाऱ्या ट्रेडर्सचा वाटा 72% झाला आहे. FY 22 ते FY 24 या 3 वर्षात 1 करोड सामान्य ट्रेडरचे नुकसान झाले, म्हणजे 92.8 ट्रेडर्सनी नुकसान केले, तर फक्त 7.2 ट्रेडर्सचा फायदा झाला. या 3 वर्षात सरासरी लॉस हा 2 लाख रुपये होता आणि 4 लाख सामान्य ट्रेडर्सना सरासरी 28 लाखापेक्षा जास्त तोटा झाला. आणि या सामान्य ट्रेडरनी मागील 3 वर्षात एकत्रितपणे 1,81,000 करोड रुपयांचे नुकसान करून घेतले. I repeat, 1,81,000 crore रुपयांचे नुकसान. आणि तुम्हाला माहित आहे का, 2024-25 मध्ये भारताच्या शिक्षण मंत्रालयाचे बजेट होते 1,20,000 करोड रुपये, आरोग्य मंत्रालयाचे बजेट होते 90,000 करोड रुपये. याचाच अर्थ हा की सामान्य ट्रेडरनी भारताच्या शिक्षण आणि आरोग्य खात्याच्या बजेटपेक्षाही जास्त पैसे गमावले, म्हणजे देशाचे किती मोठे आर्थिक नुकसान झाले. आणि यात फायदा कोणाचा झाला, तर फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्सचा आणि प्रोप्रायटरी ट्रेडर्सचा. या रिसर्च मधील सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रातील ट्रेडर्सचा वाटा ऑप्शन ट्रेडिंगमध्ये सगळ्यात जास्त आहे. महाराष्ट्रात 18.8 लाख ट्रेडर्स ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांची टक्केवारी आहे 21.8%. याचाच अर्थ हा होतो की महाराष्ट्रातल्या तरुणांचे सगळ्यात जास्त नुकसान होत आहे आणि त्यांनी आता तरी सावध झालेले बरे. हाताला काम नाही, खिशात पैसे नाहीत आणि त्यातच भरपूर रिकामा वेळ ही बऱ्याच तरुणांची आजची सद्य परिस्थिती आहे. Empty mind is devil's workshop. पण म्हणून ऑप्शन trading करावी हा यावरचा उपाय नव्हे. ऑप्शन trading करून इझी मनी मिळेल असं या सर्वांना वाटतं, पण इझी मनी कधीच कोणाला मिळत नाही आणि झटपट श्रीमंत तर कोणीच होत नाही. ऑप्शन trading हा एक सट्टा आहे.
फक्त नशीब जोरावर असेल तरच यात पैसे मिळतात आणि बाकी यातून बहुतेक जण कर्जबाजारी होणार हे तर नक्कीच आहे. तर माझ्या मराठी मित्रांनो, माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. जागे व्हा, सावध व्हा, मेहनत करा, काही धंदा पाणी करा. भलेही वडापावचा ठेला लावा, चहाची टपरी टाका, ऑटो रिक्षा चालवा, भाजी विका, काहीही उद्योग करा, पण स्वतःच्या पायावर उभे राहा. आणि मग या धंद्यातून मिळालेले पैसे विचारपूर्वक SIP द्वारे म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट करा. मग तुम्ही नक्कीच करोडपती बनू शकता. तुमच्यासाठी हाच एकमेव राजमार्ग आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. Thanks for watching. See you soon.